नाही राव. कोण आहे त्यो?
येत ना गावावर आलं वय गेले घ्या घ्या ते त्याला घ्या जेव्हा. दाबून लावा, दाबून.
ओ भाऊ, इकडे बघा थोडं. ओ भाऊ, इकडे बघा. थांबा, तसंच थांबा, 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 तसंच थांबा. एक मिनिट, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. अहो, थांबा, एक मिनिट, तसंच थांबा.
वर नाही येताना लय भारी दिसत होतं ते बरं का.
म्हणूनच तर म्हणलं थांबा.
अरे म्हणलं हे कोण
ऐका ना, आपण एक फोटो कसा काढू माहितीये का? मशाल घ्यायचं आणि अर्ध फेस मशाल आणि अर्ध आपलं फेस.
हे असं मशाल.
हा, ते फोटो काढू आपण आणि एक भाऊंला बी काढायला खुश करू शेवटच्या क्षणाला. आई आपल्याला म्हणतात.
असं नाही, गाडी लावायची ना आपल्याला.
गाडी.